गुन्हेगारी नियंत्रणात ठेवण्यासाठी यवतमाळ पोलीस ऍक्शन मोडवर आले असून निवडणूक काळात 5 देशी कट्टे जप्त करण्यात आले. यवतमाळ जिल्ह्यातील गुन्हेगारी नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस वर्षभर विविध प्रकारच्या कारवाया करतात. लोकसभा निवडणूक शांततेत पार पडावी याकरिता सराईत गुन्हेगार आरोपींकडून 5 देशी कट्टे यवतमाळ पोलिसांनी जप्त केले. याशिवाय पोलीस रेकॉर्डवर असलेल्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेत बोलावून चांगल्या वागणुकीचं हमीपत्र भरून घेत आहेत. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनवणे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. प्रतिनिधी.
यावर्षी आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी पाहता, विशेषतः शरीराविरुद्ध जे गुन्हेगारी, यामध्ये आपण जे अवैध अग्निशस्त्र आहे त्यामध्ये आपण प्राधान्याने कारवाई करत आहे. यावर्षी आतापर्यंत आपण 5 अग्निशस्त्र विविध आरोपीकडून या ठिकाणी जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे आधीचा पूर्व इतिहास असणारे अग्निशस्त्र बाळगणारे जे आरोपी आहे त्यांना बोलवून त्यांचं इंट्रोगेशन फॉर्म भरून त्यांच्या हालचालीवर आपण लक्ष ठेवत आहेत. लोकसभा निवडणूकच्या धर्तीवर हा विषय महत्त्वाचा या ठिकाणी हाती घेतलेला आहे. अवैध अग्निशस्त्राचा जर आपण विचार केला तर हा जवळपास मुद्देमाल 1 ते 1.5 लाखापर्यंतचा आपल्याला आहे आणि पुण्यामध्ये 5 आरोपी आपण अटक केलेले आहेत.
Ajit Mahendre, news today 24, Yavatmal.